Kesari News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया नांदेड येथील शासकीय विश्रामगृह इथे शिवसेना शिंदे गटाच्या पक्षवाढीसाठी आमदार उत्तर आणि दक्षिणचे यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठकीचे आयोजन.
ती सुद्धा हीच वेळ. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या, युती करायचं काय आम्ही करू, आम्हाला सन्मान भेटला पाहिजे. जसं हेमंत भाऊ म्हणलं तसं 60% जिथं आमदार आहे बाळासाहेब ठाकरेपासून ठरत आलेलं. मागच्या वेळेस 95ला सत्ता होती, 60% जे जिथं आमदार आहे त्याला प्राधान्य, समित्या हो समजा उमेदवार हो, म्हणजे असं महायुतीचं एक ठरलेला प्रोटोकॉल आहे. त्याच्यामुळं त्या प्रोटोकॉलप्रमाणे आपल्याला चालायला लागणार, कारण त्यालाही गरज आहे, आपल्यालाही गरज आहे. आपल्याला कारण आपल्याला आपले नगरसेवक आले पाहिजे निवडून, आपल्यालाही वाटते आपल्या मतदारसंघातली. त्याच्यामुळे आम्ही आमची काळजी घेऊत. आम्ही सगळेजण बसून वरचे शिंदे साहेब आहेत, वरच्या स्तरावर आम्ही विचार करू, बैठक घेऊ. त्याच्यामुळं आपण कुठं कमी नाही, तुम्ही तुमचे काम करा, आपण कसं निवडून येतो हे बघा. त्या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी आयोजित करलेल्या अत्यंत महत्त्वाच्या या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय हेमंत भाऊ पाटील, या नांदेड जिल्ह्यातील. आता हे हत्यार किती जणांनी कशा पद्धतीने घासले ते तुमचं तुम्हाला माहिती आहे, आमचं आम्हाला माहिती आहे. आता आलं की ते हातात तलवार मी जाऊन दोन चार हे करतो असतो असं जर म्हणसाल करा तेच करा म्हणल्यानं सगळ्या गोष्टी होत नसतात. आता मला वाटतंय सगळ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपण किती वेळेस मतदारसंघामध्ये गेलो, किती वेळेस आपल्या वार्डामध्ये गेलो, काय काय प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेस आपण किती निवेदनं दिले, कोण कोण त्या निवेदनाच्या मध्ये सहभाग घेतला, सर्वसामान्य लोकांसाठी आपण किती वेळेस भांडलो. फक्त दुसऱ्याकडे एक बोट दाखवणं सोपं असतंय, पक्षानं काय ध्यान द्यावं, आमदारांना ध्यान द्यावं, जिल्हा प्रमुखांना ध्यान द्यावं, आम्ही काय करू, मग आपण काय करावं, सगळं त्याने करावं, आपण काय करायचं. निवडणुकीच्या टायमाला कधी गरज पडली, काय महत्वाचं तिथं हे असेल त्या टायमाला ते मदत करतील, परंतु हगल्या मुगल्या सगळं ते कसं करू शकतील. आपल्यावर जर तालुक्याची जबाबदारी असेल, आपल्यावर जर उपजिल्हा प्रमुख जबाबदारी असेल, आपल्यावर जर एखाद्या शहर प्रमुखाची जबाबदारी असेल, तर शहर प्रमुख म्हणून आपण किती वार्डामध्ये गेलेले आहोत. काल परवा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणीच्या हैदोस झाला, अतिवृष्टी झाली, आपण किती लोकांनी आपलं उत्तर आपलं आपल्याला मिळते. त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत आपण पोहोचल्याच्या नंतर लोकांच्या सर्वेमधून, लोकांच्या प्रतिक्रियेमधून आपलं जर नाव पुढे आलं तर या नेते मंडळीला आपण सांगायची गरज पडणार नाही. आपल्याला लागणारं पाठबळ, बरोबर हे लावतात न म्हणता सुद्धा. कारण काय, आपण केलेले काम याने जरी नाही विचारलं तरी त्याचे आवाज, त्याचं निरीक्षण, त्याच्या नोंदी ही स्टेजवरची मंडळी घेत असते, हे आपण समजून घ्या. परवाला मी माहूरमध्ये गेलो होतो, 15-20 खेड्यामध्ये फिरण्याचा योग आला. तिथं आपले नाईकचे आहेत सुदर्शन यांचं काम बऱ्यापैकी मला तिथं दिसलं की कोण्या गावात गेले तरी तालुका प्रमुख बरं आहे हो, त्या तेव्हा आपण असं गेलतो, तुम्ही आलत्या ते गेलतो, जाऊन आलो, भेटून आलो, आता पुन्हा एकदा जायचंय. म्हणजे याच्यावर माझ्या लक्षात आलं की आपला तिथला तालुका प्रमुख सक्रिय आहे. कारण जेव्हा लोक तुमच्या घ्या, आपला एकही जिल्हा प्रमुख, आपला एकही आमदार खासदार कधीच म्हणला नाही की आपलं सरकार आहे ना आपल्या सरकारच्या विरोधात पाहून बोलायला. कारण या सगळ्याला माहिती की हे लोकांचं काम आहे, जनतेचं काम आहे, त्या सगळ्यांनी पाठबळ दिले, ही आपल्याला ताकद मोठी भावांनो. काय गरज आहे आपल्याला आपलं तुंतुन लावायचं? आम्ही हे होते, अरे तुला वार्डात जाय, तुझ्या गल्लीत जाय, तुझ्या शहरात जाय, तुझ्या भागात जाय, तिथं जायच्या ऐवजी निवडणुकीच्या टायमाला मग आहे की नाही काय, आहे की नाही काय? अशोक चव्हाणांच्या मतदारसंघात मी 15 वर्षाला भांडतोय, कोणाच्या रुपयाच्या मोहताज नाही. कधी मला लोकांना तिकटाला कमी पडू दिला नाही. संघटनेचा आधार तो करत नव्हता. आता तर चार चार आमदार काय दाजी, हा कधी आम्ही असं कॅसेट वाजवलं नाही की मी काय करून मला तिकटाला पैसे. अहो लोक इतके चांगले आहेत की तिकटाला सुद्धा पैसा कमवू देत नाही. याचा अनुभव प्रल्हाद इंगोले निघालाय. 2014 पासून शासनाचं पोलीस संरक्षण भेटायला होतं. एवढा मोठ्या साहेबाचं काय तुमचं लावायला ते? आज दत्ता पाटील आपण किती चमत्कार केले भोकर मतदारसंघात, अर्धापूर तालुक्यात. हे तर आता आता भाऊ आला इथं गंगाधर पाटील आमच्या संघात, मोठी ताकद आली. आम्ही कॅसेट लावणारे नाही, आम्ही लढणारे माणसं आहोत. तुम्ही ना शिवसैनिक कटर, मी तरी आता आलेलो संघटनेतून, इथे शेतकऱ्याचंच काम करणारा माणूस आहे, परंतु शिवसेनेची ताकद लय मोठी आहे. उगा दुसऱ्या देश दोष देणं बंद करू. मला एवढंच म्हणायचंय, निवडणुका येतील नाही येतील, सर्वेमध्ये एखाद्या ताईचं जर महानगरपालिकेला कुठं नाव आलं तर दोन्ही आमदाराला सांगायची गरज नाही, कारण यायला गरज आहे ना, माणसं निवडून आले पाहिजेत. याचा मान सन्मान केव्हा वाढेल? जेव्हा तुम्ही आम्ही कुठंतरी निवडून येऊ, नाही तर यायला कोणी विचारणार नाही. बघूया.
की आपण कामाला लागा, आपल्याला पुढे संधी मिळणार आहे. आरक्षण कसे पडतील याची काही सांगायची गरज नव्हती. आपण आज या ठिकाणी काम करतो, उद्या त्या ठिकाणी काम करतो, आरक्षण कसं पडेल हे काय आपल्या हातातलं नव्हतं, परंतु हे असताना सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी काम केलं पाहिजे अशी भूमिका आपली असली पाहिजे. कारण आज संधी आलेली, आज नांदेड जिल्ह्याला चार चार आमदार या ठिकाणी आहेत. नांदेड दक्षिणची स्थिती बालाजीराव अशी होती की लोक निवडणुकीच्या आधी आमचे पदाधिकारी म्हणायचे तर नांदेड दक्षिणचं काय होणार, नांदेड दक्षिणला आमदार आमचा निवडून येते की नाही. माधवराव पाटील तुम्हाला सांगतो, मतदार इतका जागरूक आहे, एवढ्या वादळामध्ये सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला निवडून दिलं ही जनता आहे. त्यासाठी आपण सुद्धा कुठलाही विचार न करता लोकांच्या कामामध्ये राहा, शिवसेनेच्या पक्षवाढीच्या कामामध्ये राहा. अनेक गोष्टी आपल्याकडून या ठिकाणी बाकी आहेत. अनेक दिवसापासून जिल्हा प्रमुख आपल्याला सांगत आहेत सदस्य नोंदणी करा, शिवसेनेचे सक्रिय सदस्य नोंदणी करा, परंतु आपल्याकडून कुठली भूमिका या ठिकाणी घेतली जात नाही. अनेक दिवसापासून अनेक सदस्य नोंदणीचे फॉर्म आणले, आपण किती सदस्य नोंदणी केल्या याच्यावर सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. कसं आहे की आज निवडणूक आली आणि आज मी उमेदवार म्हणून पुढे येतो असं होत नाही बांधवांनो, कारण तर निवडणूक फार वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी लढवली जाते आणि त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, तरच आपण निवडणुकीमध्ये विजयी होऊ शकू, नाहीतर आपला विजय या ठिकाणी होणार नाही. कारण तर आपण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं नेहमी हेमंत भाऊ म्हणतात. आपण मेलं पाहिजे तरच आपल्याला स्वर्ग या ठिकाणी दिसतो. कारण तर आपण मरणं म्हणजे सतत लोकांमध्ये राहणं, आपण मरणं म्हणजे सतत पक्षाचं काम करणं, पक्षवाढीचं काम करणं. यासाठी जर आपण काम केला तर निश्चित तुम्हाला मागायची सुद्धा गरज नाही, मागायची सुद्धा गरज नाही. आज इच्छुक म्हणून तुम्ही मागायची गरज अजिबात नाही.